तुम्हाला माहितीये का, बाकी देवांसारखा दिसायला देखणा नाही, बिद्रूप, काळा कुट्ट, त्याच्या हातात ना ढाल ना तलवार, तरीही राक्षस कुळातील हा अनार्य राजा कोकणात हजारो वर्षापासून पूजला गेला आहे. नमनातल्या संकासुराबाबत दशमुखी रावणाप्रमाणे प्रेक्षकांच्या मनात शंका येतात की संकासूर हा असुर ज्याचा विष्णूने वध केला त्याची कथा नमनात कधी सादर का होत नाही? तर मित्रांनो, कोकणात अशी कथा कुठेही सादर केली जात नाही आणि पुढे कोणीही करणार देखील नाही, कारण कोकणाच्या जीवनातील संकासूर हा एक खलनायक नव्हे तर तो त्यांचा हिरो आहे. नमनात तर संकासुराचं स्थान गणपती आख्यानाच्या आधी येतं, तो गणपतीच्या आधी येतो आणि नाचून जातो. कोकणात संकासुराला जो तो आपापल्या श्रद्धेनुसार पुजतो. तो सर्वांमध्ये हसून खेळून वावरतो, त्यांची पाठलाग करतो, त्यांचं मनोरंजन करतो, कधी कधी त्यांना घाबरवतो सुद्धा. काही जण त्याला ग्रामदेवतेचा दूत किंवा गावाचा रक्षक समजतात, कारण संकासुराचा दराराही तितका जबरदस्त आहे. शिवाय गाव ही त्याची जबाबदारी आहे आणि तो ती इमानी इतबारे हजारो वर्ष पार पाडत आलेला आहे. आणि त्याच जबाबदारीपायी तो या शिमग्याच्या सणाला गाव भोवणी करत खेळ्यांसोबत दारोदार जातो, पोरं बाळ, म्हातारी कोतारी या साऱ्यांकडे जातो, त्यांच्या पाठीवर प्रेमाने वेठी मारतो. अशा या संकासुराला कोकणात नवसही बोलला जातो आणि वर्षभराने खेळी जेव्हा दारी येतात तेव्हा तो यथाशक्ती फेडला जातो. हा संकासूर लहानग्या पोरांपासून म्हाताऱ्या कोताऱ्यांपर्यंत साऱ्यांनाच जीवाभावाचा वाटत आलेला आहे. मानेला आणि कमरेला लचके देत दुडक्या चालीवर संकासूर मागे पुढे करत नाचतो. कधी तो गोमू सोबत तर कधी गोमू भोवती अक्षरशः गोल गोल पिंगा घालतो. हातात वेटी धरून हा संकासूर अगदी मनसोक्त नाचतो. त्याची ही वेठी पाठीवर पडणं अगदी भाग्याचं मानलं जातं आणि ती वेठी पाठीवर पडण्यासाठी चाकरमनी आसुसलेले असतात. खरंच एक खलनायक हे सारं करू शकेल का? असे बरेच प्रश्न सर्वांना आहेत आणि ज्याची उत्तरं आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून शोधणार आहोत. त्यामुळे कोकणातील अशा लहान सहान गोष्टी समजून घेण्यासाठी आपल्या चाकरमानी व्लॉगच्या चॅनलला फॉलो करा. सोबतच संकासुराबद्दल तुमच्याकडे अधिक काही माहिती असेल तर मला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि या व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रमंडळींना ही व्हिडिओ नक्की पाठवा आणि त्यांना अभिमानाने सांगा की जगाला असुर वाटणारा संकासूर कोकणात आम्ही रक्षक म्हणून आजही पूजत आहोत.